कैलास पदाचं वर्णन त्या शिवलीलामृतात केलंय. हा मुद्दा आपला. जेथे नाही आधी व्याधी, जिथे आधी नाही व्याधी नाही, तृषा तहान नाही, भूक नाही, ते पद आहे कैवल्य पद. आपण जे म्हणतो ना, ते कैवल्य पद म्हणजे काय? जिथे कधीतरी त्याचा रिझल्ट आपल्याला मिळणार नाही. आपल्याला काय पाहिजे? एक म्हणजे श्रद्धा, म्हणजे सबुरी, निवांत, शांतता पाहिजे. महादेव प्रकट झाले. महादेव प्रकट झाला, महादेवांनी पाहिलं
तिकडून चला, तिकडून चला, चला खाली.
जायचंय. ते पद म्हणजे कैवल्य पद आणि त्या कैवल्य पदाच्या पर्यंत नेऊन सोडण्याकरता
आज गणेश चतुर्थी आहे. आज माघी चतुर्थी म्हणतात. आज गणपतीचा जन्म आहे. जन्मानिमित्त आज सकाळी सहस्रावर्तन झाले, सकाळी 8:30 ते 10:30 पर्यंत. त्यानंतर जन्माचं कीर्तन माननीय आदरणीय आपले रामदास स्वामी जन्माचं कीर्तन करत आहेत आणि 12 वाजता जन्म होईल.
भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी आहे, काय सांगाल?
भाविकांना एवढंच आवाहन करतो की सर्वांनी शांततेने दर्शन घेऊन सर्वांना याचा लाभ घेण्यात यावा. कोणताही गडबड गोंधळ करू नये की जेणेकरून सगळ्यांना याचा दर्शनाचा लाभ घेता येईल.
काय सांगाल?
नमस्कार. श्री वरद गणेश भगवान की जय. आज गणेश जयंती असल्यामुळे आपल्या शहरातील एक प्रसिद्ध गणपती मंदिर श्री वरद गणेश मंदिर, समर्थनगर, छत्रपती संभाजीनगर येथे मोठ्या आनंदाने आज सकाळपासूनच गणेश भक्तांची प्रचंड गर्दी आणि उत्साह जाणवत आहे. तसंच या निमित्ताने शहरातले गणेश भक्तांची गणेशाप्रती असलेले श्रद्धा व निष्ठा याचे पदोपदी सकाळपासून मनातले श्रद्धाच्या बद्दल लोक असलेली आवड हे लक्षात येते आहे. आणि वरद गणेश गणपती मंदिर हे गणेश भक्तांना प्रचिती देणारं एक मंदिर असून याची प्रचिती अनेक गणेश भक्तांना आलेली आहे. या निमित्ताने मी असे आवाहन करेल की आपण या गणेश जयंतीच्या निमित्ताने श्री गणेशाचे श्रीचरणाचे दर्शन घ्यावे व तसेच आपल्या ज्या काही व्याधी असतील, आपले जे काही मागणे असतील, आपली जी काही प्रार्थना असेल, श्री गणेशाच्या चरणी अर्पण करावी आणि श्री गणेश निश्चितपणे आपल्या सर्व व्याधी, आपल्या समस्या याचं निराकरण करेल, याबद्दल शंकाच नाही.
आज गणेश जयंती आहे, काय सांगाल?
गणेश जन्माचा मोठ्या उत्साहात कार्यक्रम चालू आहे. गेल्या 3 दिवसापासून गणेश याग चालू होता. गणेश यागाला 62 लोक बसले होते. 62 सहाय्यक 3 असे टोटल 180 लोक होते. त्यानंतर आज गणेश जन्माचं कीर्तन चालू आहे. 12 वाजता जन्म होईल. 56 भोगचं नैवेद्य दाखवलेलं आहे आपण. नंतर दिवसभर भंडारा चालू आहे. नंतर मागे पण जेवण करायचं साठी भंडारा वेगळा आहे. दिवसभर जे सकाळी 9च्या 12च्या आत लोक येऊन जातील त्यांच्यासाठी आपण समोर भंडारा ठेवलेला आहे. भाविकांना आम्ही असं आवाहन करतोय की जर का आम्हाला तीर्थक्षेत्र क दर्जा मिळाला तर आम्हाला योग्य ती मदत करावी. आम्ही शासनादरबारी तीर्थक्षेत्र क दर्जासाठी आम्ही मागणी केलेली आहे. येत्या मीटिंग मध्ये होईल असा आमचा अंदाज आहे. बघूया काय होतं.